काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागताच कराड येथील महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी कार्यकर्त्यांसह अभिवादन केले.
थोर नेते सन्माननीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी आज आम्ही सबंध काँग्रेस जनांच्या सोबत भेट दिलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्यापासून सातारा जिल्ह्याला, महाराष्ट्राला आणि देशाला जी दिशा मिळाली त्याची स्फूर्ती घेऊन भविष्यामध्ये आम्ही सगळे काँग्रेसजन या ठिकाणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस उभा करण्याचा, वाढवण्याचा आणि गतवैभव प्राप्त करण्याचा संकल्प घेऊन.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देवबरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 81.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.